जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
आज संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये निमोण गावाजवळ लोणी नांदूर शिंगोटे रस्त्यावर एक अपघात झालाय आणि यामध्ये दुचाकीवरील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. लोणी ते नांदूर शिंगोटे रस्त्यावर कंटेनर क्रमांक जी जे पंधरा ए व्ही सहासष्ट छप्पन आणि पल्सर दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एच के त्रेपन्न चौऱ्याण्णव यांची समोरासमोर धडक होऊन या अपघातामध्ये कुंडलिक पंढरीनाथ मेंगाळ वयवर्षे तीस राहणार नांदूर शिंगोटे आणि युवराज धोंडीबा मेंगाळ वयवर्षे एकोणतीस यांचा जागीच मृत्यू झालाय. तर संदीप संतोष आगिवले राहणार गर्दनी तालुका अकोले याला गंभीर मार लागला असून त्याच्यावर दोडी तालुका सिन्नर या ठिकाणी उपचार सुरू आहेत. तर अपघातस्थळी पोलिसांनी तात्काळ भेट दिली असून अपघातग्रस्त कंटेनर ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलाय. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.